पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेतला आणि बलात्काराचा गुन्हा दाखल असणाऱ्या नवऱ्यानेच पत्नीची हत्या करून मृतदेह घाटात टाकला. त्यानंतर तो सोलापूरला आला आणि त्याला पश्चाताप झाला. याच पश्चातापातून त्याने पोलीस स्टेशन गाठले, पण संसाराची त्यावेळी राख रांगोळी झाली होती आणि तो आता जेलमध्ये बसला आहे. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. कर्नाटकच्या कलबुर्गीत राहणाऱ्या सचिन चंद्रशेखर राजपूत वय 33 याने पत्नी शुभांगी राजपूत वय 28 हिला गुरुवारी ज्योतिबाच्या दर्शनाला जाऊ म्हणत गावातून आपल्या दुचाकीवरून ज्योतिबाला आणले. दर्शन घेऊन दुपारपर्यंत ज्योतिबाच्या डोंगरामध्ये फिरले, पण फिरत असताना त्याच्या मनात वेगळ्याच वादळानं थैमान घातलं होतं. ज्योतिबावरून हे जोडपं कोडोलीकडे जाणाऱ्या वाटेत निर्जन स्थळी आले. तिथे या दोघांमध्ये वाद झाला आणि या वादामध्ये त्याने शुभांगीच्या चारित्र्यावर संशय घेतला. त्यामुळे पत्नी शुभांगीच्या स्वाभिमानाला ठेच पोचली. त्यामुळे तिने देखील त्याच्यासोबत जोराचे भांडण केले. मात्र पती सचिन याचा इगो दुखावला गेला. त्यामुळे आधीच पत्नीच्या संशयाचा धागा त्याच्या डोक्यात बांधला गेला होता आणि त्यात तिने त्याच्यासोबत भांडण केलं. याच रागातून सचिनने सोबत आणलेला चाकू बाहेर काढला आणि काही समजायच्या आत शुभांगीच्या पोटावर, मानेवर चाकूचे सपासप वार करत तिला जागीच रक्ताच्या थारोळ्यात पाडले. याच घाटमाथ्यावर असलेल्या झाडाझुडपामध्ये तिचा मृतदेह फेकून दिला. त्यावेळी त्याच रागाने त्याला कोणतीच जाणीव झाली नाही. मात्र सचिन हा काल सोलापूरमध्ये आला आणि त्याला आपल्या चुकीच्या केलेल्या गुन्ह्याची जाणीव झाली. सचिन हा जेव्हा सोलापूरमध्ये फिरू लागला, त्यावेळी त्याला शुभांगीला मारल्याचा एवढा पश्चाताप झाला की त्याने थेट फौजदार चावडी पोलीस स्टेशन गाठले. तिथे जाऊन पोलीस अधिकारी अरविंद माने यांची भेट घेऊन, मी पत्नीचा खून करून आलोय, मला अटक करा. पण हा खून त्याने कोल्हापूरच्या ज्योतिबा परिसरात केला होता. फौजदार चावडी पोलिसांनी शिरोली MIDC police स्टेशनला या घटनेची खबर दिली. त्यांनी कोडोली मार्गावर पाहणी केली असता त्यांना एका महिलेचा मृतदेह आढळून आला. हा मृतदेह शुभांगीचाच असल्याचं निष्पन्न झालं. तेव्हा त्या सोलापूर पोलिसांनी त्याला शिरोली पोलिसांच्या ताब्यात दिले. वास्तविक सचिन हा आर्मीत काम करत होता, मात्र त्याने एक गुन्हा केला होता.
4 वर्षापूर्वी त्याने कोल्हापुरातील एका मुलीला पळवून नेले आणि तिच्यासोबत फसवून लग्न करण्याचा प्रयत्न करत होता. मात्र मुलीच्या घरच्यांनी त्याला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलं. त्यावेळी त्याच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल झाला होता. त्यामुळे स्वतःचे चारित्र्य खराब असणाऱ्या सचिनने पत्नीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवल्याने हा गुन्हा घडला. मात्र या घटनेमुळे संपूर्ण संसाराची राख रांगोळी झाली हे नक्की.